प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील आदर्श college of B S C nursing येथे मान्यताप्राप्त बी एस सी नर्सिंग अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू. अद्ययावत लॅब, क्लिनिकल सरावासाठी शंभर बेड्स आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी, सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता भवानीनगर, कुंडल रोड, VITA. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी ब्याण्णव त्र्याऐंशी शून्य सात, सत्याऐंशी शहाण्णव ब्याऐंशी शून्य शून्य ब्याण्णव. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. ATPADI तालुक्यातील झरे परिसरातील बँक ऑफ इंडियाच्या दोन खातेदारांना तब्बल सात लाख पंचवीस हजार रुपयांचा गंडा बसलाय. यामध्ये झरे येथील रोहित संजय सुतार यांच्या व्हॉट्सअपवर बँक ऑफ इंडिया नावाची फाईल आली होती. ती ओपन करताच त्यांच्या खात्यातील चौऱ्याण्णव हजार रुपये गेले व पैसे गेलेला तसा मेसेज आला. त्याचबरोबर विभूतवाडीतील पोपट खर्जे यांनीही बँक ऑफ इंडिया नावाची फाईल उघडली असता सहा लाख एकतीस हजार रुपये बँक खात्यातून पैसे डेबिट झालेत. अचानक खात्यातून पैसे गेल्याचे पाहून चक्क दोन्ही खातेदारांना धक्का बसलाय. पोपट खर्जे हे पुणे येथे नोकरी व्यवसायासाठी राहतात. बँक ऑफ इंडिया नावाची मोबाईलवरती येणारी फाईल बघितल्यानंतर त्याने ती फाईल उघडली व काही सेकंदातच खात्यावरून पैसे गेलेलेचा मेसेज त्यांना मोबाईलवरती येऊ लागला. त्यानंतर त्यांनी पुणे सायबर गुन्हे अन्वेषण विभागाकडे तक्रार नोंद केले. तर झरेतील रोहित संजय सुतार यांनीही अशीच फाईल उघडली व बँकेच्या खात्यातील चौऱ्याण्णव हजार रुपये खात्यातून डेबिट झालेत. दोन्ही खातेदारांचे पैसे खात्यातून कमी होऊ लागल्यानंतर त्यांना चक्क धक्का बसला, परंतु करणार तरी काय हा प्रश्न त्यांच्यापुढे निर्माण झाला होता. यापूर्वी बँक ऑफ इंडिया शाखा झरे या शाखेतून बारा हजार सातशे रुपये एका खातेदाराचे गेले होते. त्यानंतर आज दोन खातेदारांचे सात लाख पंचवीस हजार रुपये बँक खात्यातून डेबिट झालेत. जर असे सतत पैसे बँक ऑफ इंडियाच्या खात्यावरून डेबिट होऊ लागले तर बँकेवर विश्वास कसा ठेवायचा? असे सतत पैसे खात्यावरून जात असल्याने खातेदारांमध्ये घबराट निर्माण झाले. तसेच मागील दोन दिवसांपूर्वी पी एम किसान योजना या नावाने फाईल व्हॉट्सअपवर फिरत होती. ज्यांनी ज्यांनी ही फाईल उघडली त्यांचे मोबाईल हॅक झालेत. पी एम किसानची यादी आहे म्हटल्यानंतर आपले नाव त्या यादीमध्ये आहे की नाही हे पाहण्यासाठी काही नागरिकांनी फाईल उघडली होती. ज्यांनी ज्यांनी ही फाईल उघडली त्यांचे मोबाईल हॅक झालेत. रोजंदारी करून पैसे कमवायचे, ते जवळ ठेवायचे म्हटलं तर चोरांची भीती, बँकेत ठेवायचं म्हटलं खात्यावरून पैसे जातात, तर मग नक्की पैसे ठेवायचे तरी कुठे हा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. Bureau report, seven star news.